बताइए आप जो आंदोलन कर
जलसंपदा और सार्वजनिक बांधकाम विभाग में कार्यरत सहाय्यक अभियंता श्रेणी दो और उपविभागीय अभियंता ये, ये संवर्ग के पदोन्नति के स्थिति में सुधारणा होने के लिए गवर्नमेंट ने पीडब्ल्यूडी में तज्ञ समिति की स्थापना की है. ये इस समिति का अहवाल और आरआर बनाने की का ढांचा तैयार है. इस ढांचा के अनुसार, इस संरचना के अनुसार आरआर तैयार होना चाहिए. ये डिमांड के तरफ ध्यान खींचने के लिए राज्य भर के सहायक अभियंता श्रेणी दोन और उपविभागीय अभियंता कल मंगलवार को एक दिन का लेखनी बंद, काम बंद आंदोलन करने वाले हैं. शासन अगर इस हमारे डिमांड के तरफ ध्यान नहीं देते हैं तो संगठना आगे चलकर और तीव्र आंदोलन करने की मनस्थिति में है. मेरा नाम सुभाष चांदसुरे है. मैं संगठन का प्रमुख सल्लागार हूँ. मेरे बाजू में बैठे हैं अशोक ससाने साहब, ये हमारे माजी सरचिटणीस है और अजय टकसाल साहब ये मराठवाड़ा विभाग अध्यक्ष है और धनंजय शास्त्री ये मराठवाड़ा विभागीय सेक्रेटरी है. आणि जलसंपदा विभागात कार्यरत, जेवल्याशिवाय कुणी जाऊ नका प्लीज. सार्वजनिक बांधकाम आणि जलसंपदा विभागात कार्यरत सहाय्यक अभियंता श्रेणी दोन आणि उपविभागीय अभियंता या पदवीधर अभियंत्यांच्या सेवास्थितीमध्ये सुधारणा करण्यासाठी साबा विभागाच्या तज्ज्ञ समितीने जो अहवाल दिलेला आहे, जी संरचना दिलेली आहे, त्या संरचनेचे, त्या सेवा नियमाची अंमलबजावणी शासनाने करावी. ही रचना साप्रवीच्या दिनांक नऊ नऊ एकवीस रोजीच्या अध्यादेशाच्या अनुसार आहे, सुसंगत आहे, त्याची अंमलबजावणी करावी. या मागणीकडं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी राज्यभरातील अभियंते उद्या मंगळवारी एक दिवस लेखणी बंद आणि काम बंद आंदोलन करणार आहेत. याकडे शासनाने लक्ष द्यावं ही आमच्या संघटनेची, राजपत्रित अभियंता संघटनेची मागणी आहे आणि त्यासाठी आमचं हे आंदोलन आहे.
बंद केल्यामुळे काय परिणाम होणार आहे?
लेखणी बंदचं जे आंदोलन आहे त्याच्यावर गाव.
आमचा आमचा मुद्दा प- परिणाम तर मी आपल्याला सांगितलं की आमच्याकडे अनेक प्रकारचे संवर्ग आहेत, त्यामुळे एका संवर्गानं आंदोलन केलं तर दुसरा संवर्ग कामावर राहतोच, त्यामुळं कामावरती परिणाम होणं हा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. आणि सध्याच्या लाखो लाखोच्या मोर्चामध्ये, मोर्चा सारख्याच्या स्थितीमध्ये शासनाचं लक्ष वेधणं हे महत्त्वाचं आहे. लाखभराचा मोर्चा काढला तरी शासन लक्ष देईलच असं नाही, आणि आम्ही एक दिवसाचा लेखणी बंद कार्यक्रम केला तर शासन निश्चित लक्ष देईल असं आम्हाला वाटतं.
सर, सर, तुम्ही तिकडे सांगताय की लक्ष वेधण्यासाठी तुम्ही आंदोलन करताय, मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर अं, शासन सध्या जरा त्यांच्याच जरा राजकीय असल्यामुळे याच्यातून मजबूर झालेला आहे. ते ते कामात तुमच्याकडे तुमच्याकडे कसं लक्ष वेधेल ते? तुमचं कसं लक्ष द्यायचं तिकडे?
नाही, वरिष्ठ स्तरावर अभियंतेच आहेत. आमच्या सचिवपदी, मुख्य अभियंतापदी हे अभियंतेच आहेत, तेव्हा त्यांना आमच्या प्रश्नाची नक्की जाणीव आहे सध्याही. तथापि त्यांनी त्याकडं लक्ष दिलेलं नाही, ते लक्ष वेधावं हा हे आमची भूमिका आहे.
तुमची मागणी सुद्धा या याच्यात पूर्ण नाही झाली समजा किंवा नाही लक्ष वेधले गेलं तर पुन्हा राज्यभरामध्ये पुन्हा वेगळ्या पद्धतीने आंदोलन केलं जाईल का?
निश्चितच निश्चितच या आंदोलनामुळे जर शासनानं आमच्याकडे लक्ष नाही दिलं तर हे जे सध्याचं निवडणुकीचं वगैरे जे वातावरण आहे, आचारसंहितेचं जे वातावरण आहे, ज्याच्यामध्ये आता आम्हाला उद्यापासून इलेक्शनच्या ड्युट्या पण लागू झाल्या आहेत, ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करून आम्ही पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत. अधिकाऱ्यांना आणि मंत्री महोदयांना, परंतु शासनाचं आमच्या मागण्याकडं अजिबात लक्ष नाही आहे.
महत्वाचा जो मुद्दा आहे ना पदोन्नतीच्या संदर्भाने, आमच्याकडे डिप्लोमा नंतर ए टू एम पी सी मार्फत भरल्या जातात आणि एम पी सी मार्फतच ए ई वन असे तीन पद कार्यरत असतात. तर आमचं असं म्हणणं आहे की बाबा ए ई टूचं जे तुम्ही भरती करत आहात त्याच्याच वरच्या पदावर म्हणजे डेप्युटी इंजिनियरच्या पदावर, ए ई टू हे खालचं सब डिव्हिजन लेवलचं पद झालं, त्याच्यावरचं जे पद आहे डेप्युटी इंजिनियर म्हणून त्याला ए ई वन, तेही तुम्ही एमपीसी मार्फत भरत आहात.
एक फोटो घे, पत्रकारांचा फोटो घे, असा फोटो घे,
हे दोन सलगचे जे पद आहेत ना तुम्ही एमपीसी मार्फत भरत असल्यामुळं स्टॅग्नेशन जास्त येते, पदोन्नतीला खालच्या लोकांना संधी मिळत नाही.
दोन दोन्ही तिकडून फोटो घे अक्षय, तिकडून घे.
तर आमचं असं म्हणणं आहे, आता एमपीसी जी होती ती एकाच लोकांच्या याच्यातून नियुक्त केली जाते, म्हणजे जे काय ग्रॅज्युएट लोक आहेत त्यांचीच परीक्षा होती. जे चांगल्या मार्कानं पद पास झाले ते पुढच्या पदावर जातात ए वन म्हणून, जे कमी मार्काने ते ई टू म्हणून, तेच लोक. मग आमचं असं म्हणणं होऊ लागलंय की बाबा ए वन वाले जे आहेत ते बंदच करा आणि त्यांच्या जागेवर तुम्ही जे वरच्या पदावर डायरेक्ट रिक्रुटमेंट करता ते न करता याच्या पदोन्नतीनं ए टूच्या पदोन्नतीने ते भरा, म्हणजे पदोन्नतीची स्थिती सुधरेल.
पण तुम्हाला तुम्ही सांगताय तसं पदोन्नती दिलं म्हणजे मग डायरेक्ट एक होऊ लागले पण याचं वाटत नाही का बाबा तुमच्याकडे अनुभव आहे, माणसाकडे आहे, त्या अनुभव आहे त्यांच्याकडे, ते त्यांना कळत नसेल का असं असं आहे.
तेच आमचं म्हणणं. तर तेच तर व्हायला लागलं ना त्याच्यात. आता जसं साहेबांनी सांगितलेलं जी तज्ज्ञ समिती झाली होती, त्या तज्ज्ञ समितीनं हे विचारात घेऊन ते पद डायरेक्ट रिक्रुटमेंटचे कमी केलेले आहेत. ऍक्च्युली त्यांच्या शिफारशीचे आहेत, पण ते लागू झालं नाही आता.
आणि तज्ज्ञ समितीचा जो अहवाल आहे तो साप्रवीचे जे नियम आहेत, साप्रवीची नियमावली आहे, जीएडीनं सेवा नियम कसे असावेत याची पुस्तिका काढली आहे पंचवीस पानाची. त्या पंचवीस पानाच्या पुस्तिकेमध्ये जी नियमावली दिलेली आहे त्या नियमावलीप्रमाणेच तज्ज्ञ समितीचा अहवाल आहे. तथापि शासन ते लागू करत नाही. शासनानं त्याच्या विपरीत जर कुठल्याही प्रकारचे आर आर काढले, सेवा नियम काढले, तर दुसऱ्या दिवशी त्याला कोर्टामध्ये चालन होऊ शकते, कारण ते जीएडीच्या नियमावलीशी विसंगत आहे.
तुम्ही उद्यापासून जे लेखणी बंद आंदोलन करताय हे किती दिवस चालणार आहे?
हो, एक दिवसाचं, एक दिवसाचं.
हप्ते.
तर हे स्टेट वाईड आंदोलन असेल की फक्त
काय म्हणा,
का प्लीज स्टेट लेवलचं, state level,
state state level, पूर्ण पूर्ण महाराष्ट्र राज्य.
राज्यव्यापी, राज्यव्यापी.
राज्यव्यापी आहे.
तर हे नेमक्या आंदोलनामुळे काय नुकसान होईल? कोणकोणती कामं थांबतील याच्यामुळे?
शासनाचं लक्ष वेधण्यासाठीच करत आहोत.
परिणाम काय होऊ शकतो या आंदोलनाचा?
काय म्हणताय?
कामं थांबणं म्हणण्यापेक्षा सरकारचं लक्ष वेधण्यासाठी म्हणून
त्यांचं म्हणणं आहे की बाबा
कोणाकोण म्हणजे या समजा लेखी
एक आंदोलन आहे.
शासनाचं काय नुकसान होणार आहे?
काय फायदे किंवा काय होत
नाही, शासनाचं नुकसान हा मुद्दा नाही सर.
जसं म्हणजे काय म्हणत असेल तर आपण पाहतो की हजारो कस्टमर गाडी तर समजा लेखी बंद आंदोलन ते काय होईल?
नाही, शासनाचं लक्ष वेधणं एवढाच आमचा मुद्दा आहे की जे नियम तयार आहेत दोन्ही तिन्ही,
अधिकारी जेव्हा ऑफिसवर जातो तो काहीतरी काम करतो, फायली पास करणं, काही करणं, काही असेल तसं मग उद्या त्या थांबून जातील का? किती फायदे थांबले का?
नाही, हा पहिला टप्पा आहे, पहिला टप्पा आहे. आम्ही शासनाला अगोदर धरण्याचा हे दिला होता, परंतु तो थोडासा आम्ही मागं सरकून आता पहिल्यांदा आपण एक दिवसाचं पेन डाऊन आंदोलन करूया आणि शासनाचं लक्ष वेधण्याचा, कारण अभियंताच सचिवपदी आहेत सध्या, सेक्रेटरी म्हणून अभियंताच आहेत, त्यामुळे त्यांचं लक्ष वेधावं आणि हा जो विषय आहे तो मार्गी लागावा, एवढा आमची त्याच्या पाठीमागची भूमिका आहे.
ह्याच्यातून काय मग.
घेऊ. विपुल.